I right. 뭐다 <laughs> <laughs> 千万大额、啊，辛苦、这个、了，哥、啊。那你们你们你带了带 ఆవచాబడి తిరస్కిట్ దేనికి ఆపడై చతుర్వ హ సకల్ కామ్ సల్లాలి చిపారి న న న పోళ్ళర్ యా దలగా మనియ సకల్ కాన్ఫరెన్స్ కత ఓకే ఎసి లేకని స న ఆ పరాయత వోట్ తీల దల రషిట్ కదా న యా తో <laughs> ah. okay. Morning. I'm here sure. on behalf of Goa okay, okay. uh, <laughs> Wait, wait, uh, wait. We uh, yeah. uh, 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 hmm? so, so, the points one point. yeah.

सीन चार पॉइंट असेल एक म्हणजे इट एपियर्स डेट यू आर ट्रीटेड एज गव्हर्नमेंट डिपार्टमेंट एज अ इंस्टिट्यूट सगळे पण हे असं एवरेज कॉस्ट ऑफ सप्लाय प्रमाणे हालीच तुम्ही हे केलं हालीच ते इन्क्रीज ऑफ रोड केला ऑलरेडी लोकांनी हालीच एडिशनल सिक्युरिटी प्रक प्लस फिक्स चार्जीस मंथली इंक्रिज ताजेर तुम्ही हे जर आणि बर्डन झाले तर लोक कसे आम्ही बेसिकली लोकांची मत सांगता येत इज टोटली अनरिजनेबल दुसरी म्हणजे मेन पॉईंट इज यूर नॉट रिकवर्ड एरियन फॉन द लास्ट वन इयर मोर दॅन इज द स्पीकर ऑफ मोर देऊजंड क्रोड इज रिफ्लेक्टेड एव्हरी स्टेटमेंट इश्यू एव्हरी आन्सर गिव्हन इन दच इज पेंडिंग सो तुम्ही जे पैसे दिवस पैसे देऊ जे लोक रेग्युलरली बिल फारिक करतात तांचं ओवर टेक्स करत इज नॉट रेट सेकंड थिंग इज जे कंझ्युमर ऍक्च्युली चोरतात वेदर लॉट ऑफ इंस्टॉलेशन बिल्ड ऑन डोमेस्टिक युज कर ते नो एक्शन बी टेकन ऑन ऑन दॅट थम सो प्लस रिकवारी ना हे ना आणि क्वालिटी ऑफ पॉवर सप्लाय तर आज सकाळी जसं झालं की किती पडले कालही परिस्थिती तीच अशी सगळी पडली सो यू आर जस्ट हायकिंग द टेरिल क्वालिटी इज नॉट बींग इंप्रुव्हड सो आय थिंक इमिजिएटली डिपार्टमेंट टू ट्रोल केले इज नो अदर वे ऑफ ुंग आणि तुम्ही जे सांगता की आर सीन सांगला त्या खातीर खात इज नॉट राईट बिकॉज मे टू थाऊजंड ट्वेंटी लोकल असेंब्ली इलेक्शना पहिली सीन फायव्ह पॉइंट थ्री काय पर्सेंट हाय केले अप्रूव्ह केले पण ते सीएम सांगितले की ओ बॉर्डन गव्हर्नमेंट बॅर करतो बिकॉज ऑफ असंब्ली इलेक्शन सो लोकांच्या वोटा खातीर गव्हर्नमेंट गव्हर्मेंट बॉर्डन बॅर करू शकता आता बॅर शकता सो जेईआरसी टू थाऊझंड ट्वेंटी बिफोर असेंबली इलेक्शन टू थाउजंड ट्वेंटी ए टू थाउजंड ट्वेंटी जेईरसी केलं ट्वेंटी वन असंब्ली इलेक्शन पण आणि अजून दिसत लोकसभा इलेक्शन झालं ते बरं वाढयत सो लोकां वोटां खात हे सगळे पॉलिटिकल इवन पॉलिटिकल डेट इज वॉट इज गो डिपार्टमेंट शुड नॉट बी पॉलिटिकल

रेव्हन्यू बेस्ट पॉईंट आता डिस्ट्रिब्युशन आर दे प्रपोजल टू द एरिया ऑफ गोवाच इज अ स्मॉल स्टेट हाजेर प्रो एक्टिव्ह डिपार्टमेंटान एक्शन घेऊन डिस्ट्रीब्यूशन लॉसीस कमी जर केले ऑटोमॅटिक रेव्हन्यू डेपिसीट कमी जातो सोयीचे एक्शन घेऊन तुम्ही म्हणता की सोलर एनर्जी प्रमोट करता किती प्रमोट करतात सोलर एनर्जी जर प्रोमोट केली तर कॉस्ट ऑफ एक्वयरिंग पॉवर लोज का सो हे प्रोएक्टिव्ह स्टेप्स घेणार सगळ्यात सोपे म्हणजे लोकांना इज नॉट राईट दिस इज द वॉट वी आर प्रेझेटिंग वील ऑफ पीपल पीपलॉन वॉट डिसलिसियसली कारण

आम्ही वास्को इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट गेल्या ही आम्हाला सात हजार फ्लॅटची बिल सात हजार दोनशे कशी दिली तुम्ही म्हणतात एक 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 कंपनं वाढत आहात वाटता वाढव अडीच महिन्याची बिल म्हणतो डायरेक्ट अडेच महिन्याची बिल कशी दिवस शकता बिल म्हणजे आता एक साधारण मनीस

इतले मोठा अनवॉन्टेड एक्सपेंडिचर कटेल कटेल तो अनवॉन्टेड एक्सपेंडिचर नी एक्सपेंडिचर जर कटेल केले देन दिस कॅन बी बोन बाय द गव्हर्नमेंट नी आता दिल्ली दिल्ली एक नाव ताजमहल करता म्हणून आम्हाला कळा आताच कळा ना बघण नाही खरंच तुम्हाला आपले प्रेसिडेंट सांगतो ते बट नो आय थिंक अबाउट मनी विच इज स्पेंट कन्सर्न इज रिगार्डिंग द अमाऊंट क्रोड्स हॅव बीन स्पेंट अँड इट कम्स टू कॉमन मॅन नो मनी ਆਪਣ ਬਣਾ ਲੈ ਪਾਲਸੀ ਕਾਪਰ ਇਹ ਗਵਰਨਮੈਂਟ ਇਸ ਨੋਟ ਇਟ ਇਸ ਨੋਟ ਫਾਰ आवर ਸਟੇਟ ਆ ਮੀਨ ਲਾਰਾ ਰਾਜ ਟੂਰਿਸਟ ਸਟੇਟ ਆ ਮੀਨ ਅਜੇ ਤੱਕ ਅਸੀਂ ਮਾਰੂਮ ਲਾ ਲੇ ਲਾ ਲੋ ਲੋਕ ਪੂਰੇ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਮਾਈਨਿੰਗ ਇੰਡਸਟਰੀ ਨੌਕਰੇ ਨਾ ਆਣ ਐ ਫਰਮਡ ਐਂਡ ਫਲੇਟ ਆਫ ਰੋਡ ਤੇ ਬਿਦਨ ਲਾ ਦੇ ਲਿਆ ਦ ਇਸ ਆ ਟਾਈਪ ਆਫ ਦਾ ਇਸ ਬਕ ਫੋਰ ਜਨਰਲ ਉਹ ਟੈਰਿਫ ਵਾੜ ਲਿਆ ਮਨ ਹਜਰ ਆਇਲੇ ਸੀ ਟ੍ਰੈਕਿੰਗ ਨਿਊਜ਼ ਪਰ ਜਿੱਕੇ ਲੋਕ ਮਨੇ ਕਮੈਂਟ ਲਾ ਰ ਰਹੇ ਆ ਤੋ ਆ ਪਾਵਾ ਸਾਬ ਬਸ ਤੇ ਪੀਲੇ ਲਾਈਨ ਉਮ ਹਾਂ

अनफॉर्च्युनेटली नाशिल्ले टू कन्वे ऑल सेटअप चिर बेसिकली सरकार जो असा तो फक्त एकच एम असे सरकारचे की कॉमन मॅनाले कॉम्पल्सरी काम करून एमटी द पॉकेट ऑफ द कॉमन मॅन सगळेकडे थंय कॉमन कडल्यान कसे पैसे काढत हे सरकारचे मुख्य ध्येय जावन आसा फ्युएल आय टेरिफ आय अशी प्रत्येक गोष्टी फक्त खंय डेफिसीट जाता जर कॉमन मॅनाचे बॉल्स हात घालप आनी पैसे काडप हे बीजेपी प्रमोद सावंत सरकारचे एकच हांगा आम्ही एज पार्ट ऑफ डेट जी टेरीफाईक थ्री पॉईंट फाय पर्सेंट जी हालींच इफेक्ट आला फ्रॉम जून सिक्स्टीन टू थावजंड ट्वेंटी फोर ती ओपोज करपाक आणि डिपार्टमेंटा सांगपाक की तुम्ही ही इमिजिएटली रिमूव्ह करत बेसिकली दिस इज नॉट अवर व्ह्यू दिस इज द व्ह्यू ऑफ द पीपल ऑफ गोवा अँड वी आर हिअर टू कन्वे द व्ह्यू ऑफ द पीपल ऑफ गोवा टू द गव्हर्नमेंट आता ही पॉवर हायक किती म्हणतात डेफिसीट अस बेसिकली जर पोवडेट मेकअप करत सो मेनी अदर एज फर्स्ट थिंग इज पेंडीज ला दोन तीन तीन वर्ष झाली गव्हर्नमेंट सांगतात की एक हजार कोटी एरियर्स असतात ते एरियर्स रिकवर इलेक्ट्रिक डिपार्टमेंट एकूण स्टेप केला हे एरियर जर रिकवर केले जर इन अ लार्ज वे ऑफ डेफिसिट जो आता भरून येतात हालीच त्यांनी किती केलं हालीच ते इन्क्रीज ऑफ लोड लोकांनी लोड लोकांनी इन्स्पेक्शन करून लोकांना कंझ्युमर एडिशनल सेक्युरिटी डिपॉझिट भरपूर लागला प्लस तांगे मंथली फिक्स चार्जीस इन्क्रीज झाले आता हे ऑलरेडी बर्डन लोकांचे घालले असा हे दोन तीन महिने पहिलीची खबर आता दोन तीन महिने नंतर ही त्यांनी फायद करतात तातूत खूपशे कंज्युमर असे जे डॉमेस्टिक म्हणून हे केले असा रजिस्टर झाले आसा पण यूज करतात कमर्शियल पर्पज ऑफ तांचे एक्शन आनी किती एक्शन घेणार हे त्यांचे हे खबरदार पण एक्शन घेना आणि ताज्या खातीर जो सिन्सियरली बिल फारीक करता ताजेर बर्डन येता तिसरी म्हणल्यार इतली हायक करून सुद्धा आम्ही कॉलिटी ऑफ पॉवर सप्लाय जर आज काल डेली कंटिन्युअस इंटरप्शन आसा सो कॉलिटी कांय इंक्रीज जायना फक्त रेट इंक्रीज जाता हाजी बाहेर आम्ही ती सांगले की गोय डिस्ट्रीब्यूशन लॉसीस आसा डिपार्टमेंट जे सबसिडीशातल्या पॉवर धडा आणि जी बाय वे ऑफ रेवेन्यू रिकवर करता पैसे तातू जे लॉसीस जातात जे इतके चढ आहात की तेच जर कमी केले जर ही पॉवर आय गरज नशली पण हे ही पहिली सुद्धा आम्ही जीईआरसी हियरिंगा वेळा डिपार्टमेंटानजे हाडून दिवून सुद्धा डिपार्टमेंटात अजूनपर्यंत हर कसलाच स्टेप घेऊ सो बेसिकली या आणि हे गव्हर्नमेंटचे काम घेतलेच की लोकांले बॉल्स हात घालून पैसे काढपचे आपली इन एफिशियन्सी आपली इनकॉम्पिटन्सी कवर करतात लोकांक बर्डन सो वी हॅव रिक्वेस्टेड डेट इमिजिएटली डेट्स हायप बी रोल्ड बॅक अँड विदाऊट एनी फर्दर डिले अदरवाईज वी विल बी फोर्स टू टेक दिस अप अदर फोरम्स आमचं प्रेसिडेंट विजय सरदेसईलीत इश्यू काढतोच आणि एट अदर फोरम्स ऑल्सो विल बी रेझ इश्यू इव्हन तुमच्या की तीन महिन्याचे बिल वगडा ते हय खूप जणांना हे आला की अडेज्याचे तीन महिन्याचे बिल एकदम येतात फॉर अ कॉमन मॅन फॉर अ सेलरीड पर्सन एकदम तीन महिन्याचे बिल फारीक करप इज नॉट पॉसिबल सो हे कमिटमेंट डिपार्टमेंटान दिल्ले आसा की महिन्या महिन्या बिलीक जातल म्हणून पण ते जायना सो हे एस्पेक्ट ते पळयनात टॅरी फारीक करप सोपे म्हणजे ते करून तुमचे इलेक्ट्रिसिटी बिलान एका कॉलमान एक ते नंबर सडनली इन्क्रीज जाता म्हणून तुम्ही सांगले एक्झॅक्टली किती ते सांगचे आमकां तुम्ही पळयात बील फाटले तुम्ही एक पाच सहा बील काढून पळय एक एक कंपोनंट एड जायत आसा क्वायटली आता पब्लीक लायटींग म्हणून एक कंपोनंट एड केला आणि कितले अशे हायवेचेर तुमकां रस्ते रस्त्यार दिसता ते लायटी पेटनात आता ताजे पयशे बारीक लोक म्हणून काडप पब्लीक लायटींग म्हणून एक कंपोनंट घाला तुमी पळयात सो इट इज कॅल्क्युलेट ऑन अ पर्संटेज ऑफ द कंज्युमड बील सो हे जर पळयत जाल्यार सुशेगाव सरकार सगळे चोरयेच्या वटेन लोकांक कातरपूक लागलो सो सरकारची जी जबाबदारी लोकांक पब्लिक लायटींग दिवप ही जबाबदारी सुद्दां हे करता असताना लोकांकडल्यानं पैसे काढतात आणि खूप कडे एकतर पेटणार पेटिल असतात इट इज बोथ वेस्ट सो आयदर वे इट इज टोटल म्हणजे वेस्ट ऑफ एनर्जी पयशे काडप लोकांक लोकांना पोचातले एकच गेली दिलीप बाबान तुमकां डिटेल सांगले बिकॉज ती नॉज अ आम्ही एकूच सांगतात की तरी बाबा सांगला तसे पक्षाच्या अध्यक्षांनी डायरेक्शन दिले की आज फर्स्ट स्टेप मानल्या पहिले पाऊल पहिले पाऊल म्हणजे खजुकेशनात पाऊ। मेमोरंडम काही दिसून असेंब्ली स्टार्ट जातली असेंब्लीत आमचे अध्यक्ष तसेच बाकीचे विरोधी पक्षाचे सगळे ते काढतले विषय तरी जर जायना देन विद्युत भवन वील हॅव टू फेस द म्युझिक ऑफ द गोवा फॉरवर्ड पार्टी आमी हांगा सिव्हिल कितें केल्लें आता एक्शन झाले तुम्ही आशिल्ले विटनेस तोच रिपीट शो हा सीईच्या कॅबिनात करू पडतो डब्ल्यू नोकरी कॅन्सल करून घेतल त्यावेळेला सिव्हिल सो मागीर hmm. को। सो खंयच्या खेज्युकेशन पहिला स्टेप म्हणतो मेमोरंडम पहिलेच येऊन रस्त्यावर बरोबर जायना हें आमकांय पटना सो फर्स्ट स्टेप आमकां डायरेक्शन आज आजपासून मेमोरंडम दियात जे आम्ही दिला ह्याच्या नंतर अध्यक्ष विधानसभेन काढतले आनी तरी जर जायना

प्रत्येक प्रत्येक गवर्नमेंट बिडिंगेर वोलर ये आसपा आज ड्रोन जो धर कगेर आसानी बिल्डिंग ना वो करते सब फिर पेपर बोलोवे एक्चुअल काम करे लोग पैसे बेसिकलीस आज कॉमन मेन गो हजी बॉलसा पैसों ना कसो उ ना सरकार पा